आज येडगावचं गणेशनगर गणेशाचं दर्शन घेतलं आणि ताई मी आता इंदिरानगरमध्ये आलेली आहे. मला गेली 22 वर्ष आपण पाहत आहात. 22 वर्ष काम करणारी ही ताई 3 वेळा विधानसभेला हरली, कारण खरंच लांडग्यांनी घेरलंय. ज्यांच्यासाठी केलं, ज्यांना मोठं केलं, त्यांनीच माझा घात केला 15 वर्ष आणि म्हणून 3 वेळा पराजय आपल्याला पत्करावा लागला. पण बाई आत्ता यावेळेला मला सगळ्यांनी सांगितलं की ताई तुम्ही एक महिला आहात, जेव्हा आपण पदावर बसतो, जेव्हा एक काम जबाबदारी हातात घेतो, जसं घरात भूमिका बजावतो तसं आपण स्वतःला किती त्रास होऊ दे पण कुटुंबाला सुरक्षित ठेवतो. आणि जुन्नर हे माझं कुटुंब आहे आणि मी याची प्रमुख आहे असं समजून मी आजपर्यंत काम केलेलं आहे. कोणाकडनं चहाची सुद्धा अपेक्षा केलेली नाही. कधी आली आहे तुमच्या घरी, कधी तुम्हाला म्हटलंय? पण तुम्ही हाक मारल्यानंतर ताबडतोब तुमच्या इथे येऊन कोणताही प्रश्न असू दे तो सोडवण्याचं काम मी केलेलं आहे. असं असताना आज चौथ्यांदा मी रणांगणात आहे आणि ताई पुणे जिल्ह्यातल्या 13 तालुक्यामध्ये विद्येचं माहेरघर म्हणतो, पण एकाही महिलेला तिकीट कोणत्याच पक्षाने दिलेलं नाही. असं असताना जेव्हा माझा फॉर्म मी ठेवला तेव्हा मला एकच कुजबूज, कारण गेली 3-4 महिने लोक म्हणतायत एकदा त्या बाईला द्या, एकदा त्या ताईला दिलं पाहिजे. अगदी ज्येष्ठ सुद्धा म्हणतायत, महिला सुद्धा म्हणतायत का एकदा ताई झाली पाहिजे, ताईचं एक स्वप्न आहे. आणि माझं खरं एकच स्वप्न आहे आणि एकदाच व्हायचं आहे, मला परत परत नाही व्हायचंय. कारण का व्हायचं आहे तर विरोधात बसलेली जिल्हा परिषद सदस्य तुम्ही कधीच मला नाही म्हटलं नाही. मग मी सत्तेत मला एकदा तुम्ही मला आमदारकी दिली, तुम्ही सांगा मुलगी पळून गेली ताई पाहिजे, भांडणं झाली गावात ताई पाहिजे, ग्रामपंचायतीला काय कारण होतं, मी शेवटच्या दिवशी इथे येऊन किती राडा घातला, किती मी त्यांची जबाबदारी मी घेतली का ह्या सगळ्यांना तुम्हाला बरोबर ताई काय म्हटलं की ह्यांना निवडून द्या, 5 वर्ष तुमच्या विकासाची खात्री मी देते. बोलली की नाही ताई? आणि ज्यांना मी केलं त्याला म्हणा हिंमत असेल ना तर माझ्या समोर आहे, अशी तोंड काळी करून चालणार नाही आणि हे पाप कधीच धुतलं जाणार नाही. एखाद्या महिलेला जर असा त्रास देणार असेल तर लक्षात ठेवायचं, बिवसलेली वाघीण आणि बिवसलेली नागिन कोणालाही सोडत नाही. जर एखाद्या महिलेसोबत अशा पद्धतीची वागणूक तुम्ही करणार असाल तर तुम्ही समोर या आणि भविष्यात कोणीच कोणाला मदत करणार नाही, कोणी कोणावर विश्वास ठेवणार नाही आणि राजकारणात कोणत्याच चांगल्या महिला येणार नाही. कारण मी तो विचार केला की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार असतो. आणि जर मी फॉर्म मागे घेतला तर ज्या महिला राजकारणात आज येऊ पाहतायत, समाजकारणात पुढे येऊ पाहतायत, त्या धजावणार नाही. त्या म्हणतील की ही रणरागिणी, ही वाघीण, हिला बसवलं ह्यांनी घरी, तर आमच्यासारख्यांची काय? मला कुठलाही राजकीय वारसा नाही आहे. मी पुढाऱ्याची बायको नाही, मी पुढाऱ्याची लेक नाही, मी पुढाऱ्याची सून नाही, मी एक सर्वसामान्य महिला आहे. आणि सर्वसामान्य महिला असून सुद्धा मी कधीही कमी पडली नाही. 365 दिवस सतत तुमच्यासाठी अहोरात्र उभी राहिली आणि सतत तुमच्यासाठी मी ध्यास घेतला.
माझं कुटुंब मुंबईमध्ये, हेही तुम्हाला माहिती आहे. नातवंडाचा वाढदिवस, कोणाचा कार्यक्रम, कधीच मी कुठे गेली नाही. का तर एक स्वप्न पाहिलं होतं की आपण विरोधात राहिलो 22 वर्ष, एकदा आमदार व्हायचंय, एकदा त्या सभागृहात जायचंय. आज मुली सुरक्षित नाही, मुलींची सुरक्षितता काय? आज लव जिहाद आलाय, दर महिन्याला 2-4 मुली पळवून नेल्या जात आहेत, दर महिन्याला उच्छाद मांडलेला आहे. म्हणून मी धर्मासाठी लढते, मी हिंदुत्वावर लढते, कोणाची डेअरिंग नाही, पण हिंदुत्व टिकलं पाहिजे. आणि या ठिकाणी मुली, महिला यांचा सन्मान झाला पाहिजे. तुम्ही बिबट्यावरती हल्ला केला तरी ताई, पाण्याची डीपी गेली तरी ताई, प्रत्येक गोष्टीला ताई, घरकुलं पाहिजे ताई, गोठे पाहिजे ताई, सगळ्याला ताई. मग आमदारकीला का चालत नाही ताई? 10 घरी एका बाजूला आहे आणि तुमची ताई एका बाजूला आहे. माझा विश्वास आहे माझ्या लाडक्या बहिणींवर, का ह्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ, माझे सगळे तरुण, सगळे ज्येष्ठ हे मला ही संधी देणार आहेत. त्यांचं ठरलंय, ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे. आणि त्यामुळे प्रमोद भाऊ, याच्यानंतर चोरांना थारा नाही, गद्दारांना थारा नाही. प्रमोद भाऊ, तू सांगशील तसंच या ठिकाणी काम होईल आणि त्याच पद्धतीने पुढे जाऊ आपण. परंतु असे गद्दारी करणारे परत समाजात बसू शकणार नाही, समाजात वावरू शकणार नाही, त्यांना लोक धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. एखाद्या महिलेचा तळतळाट घेणं एवढं सोपं नाही. वरती बसलेला जागा आहे, तो झोपलेला नाही आहे, तो प्रत्येकाला शासन करतो. ज्यांनी माझी हकालपट्टी केली ते सुद्धा वाचले नाही. वाचला का शरद सोनवणे? वाचला का आढळराव? वाचले का? त्यांचं पण तेच झालं ना. कारण एखादी महिला आतमध्ये जर तडफडते, तिचं तडफडणं देव कधी सहन करत नाही. याच गावासाठी मी काय केलं ते मला माहिती आहे. नारंगाव, वारुवाडी, खोडद आणि हे असणारं येडगाव, एवढ्या विखुरलेल्या तुमच्या वस्त्या आहेत. पुनर्वसनाच्या प्रश्नाला सुद्धा मीच, शाळेचं काम करायचं मीच, अंगणवाडी बघायचं मीच, काय दिलं नाही तुम्हाला? एवढी मोठी पाणी योजना, टक्केवारी खायला अतुल बेनके आणि काम करायला आशाताई. किती वेळा तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये मिटिंगा लावल्या? ज्यापर्यंत पाणी जात नाही तोपर्यंत रिवाईज केलं की नाही? मी पुन्हा अधिकारी बोलवले की नाही? मग तुम्ही साक्षीदार आहात ना याचे. तुमच्यासारख्यांनी धडा शिकवला पाहिजे अशांना. का हे जर आज माझ्या सांगते असं वागताय तर उद्या मी म्हणजे तुम्ही आहात, उद्या मी आमदार होणार म्हणजे तुम्ही होणार आहे, तुम्हाला ती फिलिंग येणार आहे. 50 वर्ष तुम्ही पुरुषांच्या ताब्यात दिलं, एक वेळेला महिलेच्या ताब्यात देऊ शकत नाही, एक वेळाला महिलेला संधी देऊ शकत नाही. आणि ती संधी देत असताना असं चोरून हिंमत असेल ना तर माझ्यासमोर येऊन बोलायचं. मी पण मर्द मर्दानी आहे, मला पण कळतं कोणाला कसा धडा शिकवायचा तो. मी तो धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. पण प्रमोदजी, यानंतर या अशा लोकांना पायाजवळ सुद्धा उभं करायचं नाही, हा निर्णय बाकी मी ठरवला. मी माझ्या मायबाप जनतेकडनं अपेक्षित आहे की 20 तारखेला धनुष्य 20 तारखेला कुकर ही निशाणी आहे, 5 नंबरचं बटन आहे. आपण सर्वांनी 5 नंबरचं बटन दाबून हा कुकर इतका पळवा, इतका पळवा त्या दिल्लीच्या तख्तापर्यंत हा आवाज गेला पाहिजे. आणि मला पूर्ण विश्वास आहे, मायबाप जनता आणि माझ्या बहिणी माझ्यासाठी एवढं करणार. एकदाच संधी द्या, पुन्हा पुन्हा मागायला मी येणार नाही. पुढच्या 5 वर्षांनी मी म्हणणार नाही मला तुम्ही संधी द्या म्हणून, पण ती एक संधी दिली तर महिलांचा सन्मान, मान, अस्मिता त्या सभागृहामध्ये चालवायचं काम ही आशाताई करेल. धर्माला जपायचं काम आशाताई करेल, हिंदुत्वाला टिकवायचं काम आशाताई करेल, तरुणांना साथ द्यायचं काम आशाताई करेल. आणि हा विश्वास तुम्हाला आहे ना? मग तुम्ही मला करणार आहात का आमदार? मग एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या परत. टाळ्यांमध्ये दम नाही, टाळ्या जोरात पाहिजे. काय गिरीश भाऊ, बरोबर का चूक? समीर, एक संधी, एक संधी महिलेनी महिलेसाठी द्यायची आहे. आज तालुक्यातून इतक्या महिला उत्स्फूर्तपणे रात्री 12-12 वाजेपर्यंत माझी वाट बघतायत की ताई आली पाहिजे, एकदा ह्या ताईला आपल्याला करायचं आहे. ह्या ताईला केलं तर आपल्या खूप समस्या सुटतील, आपल्याला खूप आधार मिळेल असं प्रत्येकीला वाटतंय. अगदी आदिवासी विभागामध्ये सुद्धा महिला तितक्याच आत्मीयतेने माझ्यासोबत जोडलेल्या आहेत. त्यामुळे तुमच्या सर्वांचे आशीर्वाद माझ्यावर राहू द्या आणि 23 तारखेचा गुलालही आपला असेल आणि भंडाराही आपला असेल, हा शब्द तुमचा आपला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.